नमस्कार मित्रांनो, कालच्या व्हिडिओला तो जो तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे तो प्रतिसाद खूप महत्त्वाचा आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तर आपण आपली जी Vicharanchi A B C डीची जी सिरियल चालू होती त्यामधला टॉपिक आहे नेक्स्ट. चला जाणून घेऊया नेक्स्टची पद्धत. आता बघा, आपल्या डोक्यामध्ये जे काही विचार चालू आहेत ते कुठल्याही कॅटेगरीमधले असू द्या, ए बी सी डी कुठलेही असू द्या, त्याला फक्त आपल्याला नेक्स्ट असे बोलायचे आहे. नंतर दुसरा विचार येईल, त्याला आपण लगेच नेक्स्ट असे बोलायचे आहे. नंतर परत तिसरा विचार येईल, त्याला पण असे नेक्स्ट असे बोलायचे आहे. असे करता करता थोड्या वेळाने जी काय विचारांची ट्रॉफिक होती ती सगळी नाहीशी होईल आणि एकदम ट्रॉफिक नाहीशी झाल्यानंतर जो काही आनंद आपल्याला मिळेल तो तुम्ही नक्की एकदा अनुभवा. ही पद्धत एकदम साधी, सोपी आणि सरळ आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्या. धन्यवाद.